राजनीति का साथ देंगे जो मंदिर और मस्जिद के नाम पर लोगों को लड़ाती है।
कामाच्या माध्यमातून एक ठसा उमटून मी त्या या इथपर्यंत आलेलो. त्याच्यामुळं माझ्यावर टीका करायचं सोडून द्या. मी इथंच लहानाचा मोठा झालोय, यांच्यासाठी मी इथं आलो आहे. माझी निवडणूक नाहीये, ही माझी निवडणूक नाहीये. नियतीने नियतीचा खेळ असतो, त्याच्यामुळे दुसऱ्याचे वासे मोजण्याचा प्रयत्न मला असं वाटतं ते करण्याचा अजून तुमचा उमेदवारी अर्ज जो काय आहे उडालेला आहे, हे लोकांना माहिती आहे. अशा उमेदवाराला, अशा व्यक्तीला विचार मांडले. गेल्या दोन दिवसामध्ये जवळपास आम्ही आता रोज संध्याकाळी दोन तीन प्रभाग दोन तीन प्रभाग मतदान केल्यानंतर एवढंच लक्षात ठेवा, पहिले पाडे पंचावन्न, पहिले पाडे पंचावन्न, त्याचं नेतृत्व कोण करणार आणि त्यांनी काय केलेलं आहे, जी काही अवस्था या शहराची झाली आहे ती अशा लोकांमुळेच त्या ठिकाणी झाली आहे. त्याच्यामुळे जास्तीचा वेळ घेणार नाही. दहा वाजतायत. माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे, असे हाडाचे कार्यकर्ते, काम करणारे कार्यकर्ते, याच्यासाठी मी इथं उभा आहे. यांच्या पाठीमागं, यांच्या पाठीमागच नाही तर ह्यांच्या पुढे आहे. त्यांनी बाळासाहेबांनी सांगितलं, प्रास्ताविक करत असताना आमच्या दत्तांनी सांगितलं की इथं लोकांना दाबदडप केलं जात आहे, इथं लोकांना त्या ठिकाणी धामधूम केली जाते. मी त्यांना या ठिकाणाहून एक जबाबदारीने सांगतोय, ही निवडणूक दुसरीकडे नेऊ नका. मुद्द्याची निवडणूक मुद्द्यावर नेण्याचा प्रयत्न कुणी करू नका. आणि अशा पद्धतीने तुम्ही लोकशाहीच्या या उत्सवामध्ये तर काही खोडा घालण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर या ठिकाणी याद राखा, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित अनंतराव पवार हे आहेत. चांगल्याला चांगलं आणि वाकडं शेपूट जे आहे ना त्याला सरळ कसं करायचं हे अजितदादांना त्या ठिकाणी सांगण्याची गरज नाही. त्याच्यामुळं जे होतंय ते शांततेत लोकशाही पद्धतीनं त्या ठिकाणी होऊ द्या. मतदारांना कुठेही दबावात आणण्याचा कुणीही प्रयत्न करू नये, एवढंच या ठिकाणी शेवटी बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आणि पक्षांनी पक्षांनी निर्णय घेतला, पक्षांनी सर्वे सर्वे केला. आज आज विरोधक लोक असं म्हणतात की बाबा ह्यांच्या घरात दोन दोन तिकीट काय पाहिजे. अहो रात्र बघितलं नाही, बेरात्र बघितलं नाही दत्तानी, इतकं काय पोटात दुखा लागलं दत्ताला तिकीट दिलं म्हणून. विचारा मुस्लिम समाजाला, विचारा प्रत्येक समाजाला विचारा, दत्ता काम करतो का नाही करीत. फक्त एकच मुद्दा आहे की घरात दोन तिकीट घेतली. अहो तिकीट आण, मी कोण तिकीट देणारा? प्रशासक होते, नेते होते, पक्ष होता.
फक्त राजे माझे दोन शब्द संपवतो. फक्त पार्वताई आपल्या ह्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, पायल दत्ता जाधव ह्या पक्षाच्या नगरसेविका उमेदवार आहेत आणि मी धर्मराज लक्ष्मण गुंजाळ. फक्त मतदान रूपी माझ्या आई बाप बहीण जनतेने मतदान रूपी मला आशीर्वाद द्यावा. तुम माझी जी डिरिंग आहे, माझी जी ताकद आहे, तुम्ही तुम्ही मला बनविले आणि मी कायमचा तुमच्या सोबत राहीन आणि तुमच्या शब्दाला आणि तुमच्या कोणत्या अडचणीला कधीही माघार घेणार नाही. तुम्ही जे म्हणताल ते गोष्टी करील. आणि माझे दोन शब्द संपवतो. वार्डामध्ये कामं केलेत, कामं करतो, कामं राहिलेली असतील, पण राजे मुस्लिम समाजाला विचारायचं, प्रत्येक जातीच्या लोकांना विचारायचं की बाळासाहेब गुंजाळने आजपर्यंत कधी खोटं बोलून तुमचा रस्ता करतो, तुमची नाली करतो, तुम्हाला लाईट बसतो, तुम्हाला डीपी बसतो. राजे आजपर्यंत कधी खोटं बोललं नाही, होतंय तर होतच म्हणलं. विचारायचं राजे, आत्ता विचारायचं, एक मिनिट परीक्षा घ्यायची माझी. कधी कोणत्या रस्त्याचं जाऊन नारळ फोडलं नाही विनाकारण, जे होते लोकांसमोर गेलोय, हे माझ्याकडून रस्ता होते, हे रस्ता करतो, असं विनाकारण सहा महिन्यात करतो, नऊ महिन्यात करतो. राजे हे जे प्रेम आहे हे लोकांचं प्रेम आहे आणि खोटं बोलून नाटक बोलून राजे हे मी राजकारण कधी करणारच नाही आणि माझ्या आयुष्यात मला कधी खोटं जमलं बी नाही. जे करीन ठोकपणे करीन, राजे मग ते राजकारण बी करणार नाही, समाजकारण बी करणार नाही. राजे दुसरा विषय, मला विशिष्ट असे लोक मला संपायला निघले ते बाळासाहेब गुंजाळला संपून टाकूत, आज बाळासाहेब गुंजाळचं बघूतच, त्याच्यात लयच ताकदीचं बघूतच. राजे मला कोणी बनविलं नाही, ह्या लोकांनी मला बनविले. मला कोणी बनविलं नाही, बाळासाहेब गुंजाळला कोणी बनविलं नाही, ह्या लोकांनी मला बनविले. आणि कोणाची ताकद नाही मला संपवण्याची. जेव्हा जेव्हा माझा दत्ती निघन तेव्हा हे हे लोक बघून घेतील काय होईल ते होईल ना. खोटं बोलून राजे राजकारण करणार नाही, खोटं बोलून नाही का लोकांना आश्वासन देऊन राजकारण करणार नाही. जे करणार छाती ठोकपणे करणार, जे जे बोलून छाती ठोकपणे बोलन. ज्या माझ्या भागात मला मी काय केलंय आणि काय करणार आहे दत्तानी सांगितलं. राजे अहोरात्र कोरोना काळ लागला, प्रशासक लागलं, राजे तीन चार वर्षे घरामध्ये चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, मोठं ऑपरेशन झालं. त्या काळामध्ये दत्तानी कसं सांभाळलं, काय सांभाळलं. आज लोक दाखवले घरामध्ये दोन दोन तिकीट घेतले. राजे मी कोण तिकीट मागणारा, तिकीट देणार तुम्ही होते, तुम्ही सर्वे केला, तुम्हीच बघितलं त्या वार्डामध्ये कोण आहे, मुस्लिम मुस्लिम लोकांमध्ये गेलो, एसी समाजामध्ये गेलो, सगळ्यांना म्हणलं कोणाला तिकीट पाहिजे का, कोण तिकीट घेणारची इच्छुक आहेत का. राजे कधी कुठं गणित जुळत नव्हते, कुठं काय मी मी कोणाला प्रेशराईज, राजे मी कोणाला प्रेशराईज केलं नाही, दादा मी कोणाला प्रेशराईज केलं नाही, ताई मी कोणाला प्रेशराईज केलं नाही. मी मी जे खरं बोललो.